चारित्र्यावर संशय घेत पतीनं पत्नीचा धारदार कुऱ्हाडीनं खून केला होता. या प्रकरणी जयसिंगपूर न्यायालयानं आरोपी सूर्यकांत शिंदे याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. 23 जून 2018 रोजी उदगाव इथं सूर्यकांतनं पत्नी माधुरी शिंदेचा खून केला होता.
23 जून 2018 रोजी शिरोळ तालुक्यातील उदगाव इथं सूर्यकांत महादेव शिंदे यानं चारित्र्याच्या संशयातून पत्नी माधुरीवर हल्ला केला. माधुरीच्या डोक्यात, पाठीवर आणि खांद्यावर कुऱ्हाडीनं वार करून तिचा खून केला. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. तत्कालीन पोलीस निरीक्षक शहाजी निकम यांनी तपास करून दोषारोपपत्र दाखल केलं होतं. जयसिंगपूर जिल्हा सत्र न्यायालयात या खटल्याची सुनावणी झाली. सरकार पक्षातर्फे 14 साक्षीदार तपासले. त्यामध्ये आरोपी सूर्यकांत शिंदे यांचा मुलगा शिवराज, फिर्यादी मुलगी रेवा शिंदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर NS Patil, तपास अधिकारी शहाजी निकम यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या. तर खुनानंतर आरोपी शिंदेनं जयसिंगपूर पोलीस ठाण्यात हजर होऊन खुनाची कबुली दिली होती. सरकारी वकील ॲडव्होकेट विद्याधर सरदेसाई यांचा युक्तिवाद मान्य करत अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश GB Gurav यांनी आरोपी सूर्यकांत शिंदेला जन्मठेप आणि 10,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. दंड भरला नाही तर 2 वर्ष शिक्षा वाढेल. या खुनातील मृत माधुरी शिंदे या भूमाता ब्रिगेड आणि छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून सामाजिक कार्यात सहभागी होत्या, पण पतीनंच त्यांचा खून केल्यानं उदगाव परिसरात मोठी खळबळ उडाली होती.